छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास इंग्रजांनी लपवला. हे केवळ राजकुमार नव्हते, तर होते एक विद्वान. वयाच्या 10व्या वर्षी संभाजीराजे संस्कृत, मराठी, फारसी, धर्मशास्त्र यात पारंगत झाले. त्यांनी स्वतः बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, ज्यामध्ये धर्म, तत्वज्ञान आणि राजनीती यांचं वर्णन केलंय. शिवाजी महाराज गेल्यानंतर अनेक सरदार गोंधळले. कोणी म्हणत होतं राजाराम गादीवर बसायला हवा, पण संभाजी उठले आणि फक्त 21 दिवसात रायगड घेतला. मुघल, आदिलशाही, इंग्रज तिघांवर एका वेळी डाव. त्या डावाचं नाव होतं संभाजी. स्वराज्य टिकवायचंय कुठल्याही किमतीत, कारण हे केवळ सिंहासन नव्हतं, तर ते होतं शिवबांचं स्वप्न. 1689 औरंगजेबाच्या सैन्यांनी विश्वासघात केला. संभाजी महाराजांना पकडलं आणि 40 दिवस, हो 40 दिवस त्यांचा क्रूर छळ केला. डोळे फाडले, जीभ कापली, शरीर फाडलं, पण संभाजी राजांचं एकच उत्तर होतं, मी हिंदू आहे, मी माझा धर्म बदलणार नाही. मारायचं असेल तर मारा. धर्मासाठी मरण पत्करणारा राजा शत्रूंच्या नजरेतही धर्मवीर ठरतो. शिवराय स्वप्न पाहणारे होते, पण संभाजी महाराज ते स्वप्न जिवंत ठेवणारे होते.